राज्यातील अनेक नद्यांमधून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू असल्याच्या घटना वारंवार समोर येत आहे. प्रशासन आणि पोलिसांचे सतत गस्त घालूनही ही समस्या आटोक्यात येताना दिसत नाही. मात्र आता यामागे स्थानिक अधिकाऱ्यांची यामध्ये हात रंगल्याचे देखील आरोप नागरिक आणि पर्यावरण कार्यकर्त्यांकडून होताना दिसत आहे. वाळू उपसा करण्यासाठी प्रशासनाकडून ठराविक परवाने दिले जातात. मात्र अनेक ठिकाणी बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणावर वाळू उपसली जाते. हे होत असताना महसूल, पोलीस, पर्यावरण विभाग आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी याकडे जाणून बुजून डोळेझाक करत असल्याचा आरोप आहे.
काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV World Live news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV World Live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो.
जिल्ह्यात बेकायदेशीर वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याच्या तक्रारी येत आहेत. अधिकाऱ्यांच्या सहमतीशिवाय बेकायदा वाळू उपसा अशक्य असून संबंधितावर तात्काळ कारवाई करा, वाळू माफियांना अभय देणाऱ्यांवरती कारवाई करा, अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना केल्या आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर होते. DPDCची बैठक संपल्यानंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. ते म्हणाले, बेकायदा वाळू उपसा मी सहन करणार नाही. अशांना पाठीशी घालणाऱ्यांना तर मी मुळीच सोडणार नाही. कारवाईत कुणी टाळाटाळ करत असेल तर त्याच्यावर सर्वप्रथम कारवाई केली जाणार आहे. बेकायदा वाळू उपशाला सहकार्य करणाऱ्या स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच इतर यंत्रणेवर देखील नियंत्रण ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. राज्य शासन लवकरच यावरती नवीन वाळू धोरण आणत आहे. लवकरच हा धोरण निश्चित होईल. यातून वाळू माफियांची सुटका होणार नाही. यातील काळा बाजार थांबवण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. यातील लॉबी आम्ही संपुष्टात आणू, असे यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.